वरून बघत असते.
बघा.
आजी आजोबा परत पप्पा मम्मी आप्पा म्हणायचं ना मी. माझ्या साध्या सिंपल मध्ये ना मी टोन काय घेतो माहितीये? आई आप्पा. म्हणजे आईच्या शब्दात इतकी ताकद आहे ना, पावर, ती कोणाच्याच नाही.
नाही नाही, बरोबर. आई
तिला इतकी माया ना, मांडे घेऊन झोपवणं, लोली, परत ती गाणे म्हणणं, आपल्याला काय हे डोकं थापटणं, ती दिवस लय आठवते.
चौपट.
काय उजक मोठं झालं असं वाटतं. जन्म दिला आणि आपल्याला सोडून जातात, ही मला लय वाईट वाटत. जन्म द्यायचा नाही त्यासाठी, मग लगेच जायचं असं.
बरोबर आहे.
कोणाचं बी सांगतोय मी. आता बिचारे अनाथ असतात काय काय. मी तर अनाथ मुलगीच करणार बायको.
हो.
वा वा.
मी बी अनाथ, ती बी अनाथ.
बरोबर बरोबर.
आता नशिबात ते अनाथ असले तर भेटले तर लयच भारी.